माऊली कावाचा गाढ झोपलाय. एक दीड तासानेच उठला आता. या जावायला काय करावं आता?
आया
ओ जावाई.
आ.
अहो काय एवढे आरडू राहिले तुम्ही?
काय सांगू मामा तुम्हाला हे लय दुखायलाय मुळ्यात
अहो तुमची मामी गेली डॉक्टरला बोलवायला येईल थोड्या वेळात. तुम्ही धडा दमदारा पोरग झोपेले.
कवा येईल तिला I I I
येईल येईल. अहो गागू नका ना ओ गागू नका ना. पोरग झोपेले जोळीमध्ये.
आ. अहो मला किती त्रास व्हायलाय मला
थांबा थांबा. आले डॉक्टर थांबा गागू नका. आलो आलो आलो.
आले डॉक्टर चला या डॉक्टर
बरं झालं.
हो
या
कुठं पेशंट
हे आतमध्ये आहे.
I I I
या बा.
हा बाय आमच्या जावई
सा हे जावई आहे सारखे आरडात आहे बरं का.
हा का लय सिरियस वाटत
हा. अहो त्यांना मूळव्याधाचा तारास होऊ राहिलाय. तेव्हा.
जावई काळजी नका करू डॉक्टर आले हो डॉक्टर तपासा आमच्या जावायला चांगलं लय कमी राहिले सकाळची
आ. हो हो लय I I I.
सरळ झोपा ना हो.
सरळ झोपा सरळ.
सरळ झोपता येत नाही मला नाही
थोडं कान झोपा कान.
ब्लड जास्त होऊ राहिलं ब्लडिंग जास्त
झोपता येत
ब्लडिंग जास्त होतंय.
हा का
दोन तीन पॅन्टी बदलल्या माहिती का सकाळपासून
एक साइड झोपा.
नाही होता येत हो.
आता मी कसं चेक करू
हो जाऊ असं ना थोडं तुमच्यामुळे आता काय एवढं बरं होईल हा, थांबा.
हा असं हा. तपासा डॉक्टर.
हा मी हात लावून ओढीते थांबा हं.
नको
डॉक
हा तिकडे कुठे तपासी त्या इथे तपासा ना
ओ इथं थोडी तपासतात मी डॉक्टर का तुम्ही डॉक्टर सांगा हो यांना
हो.
आपण मुळ्यात इकडे आहे, इकडे नाही
आधी तपासू दे ना त्यांना.
पण मला
डॉक्टर ते का आपण आहे?
इथं सोडा ना इकडं कळ लागते
थांबा दोन मिनिटं
हा मुळ्यात इथं उठलं इकडे कुठे उठलंय
सांगा यांना
तुम्ही त्यांचं काय ऐकू नका तुमच्या पद्धतीने तुम्ही तपासा.
हा
I I I I I
हा झोपा आता उलटे
हा हा.
हा इथे चेक करा ना मेन म्हणजे
धरा तुम्ही डॉक्टर का मी डॉक्टर आहे
नाही
अहो इथे चेक करायचं असतं
अं, जास्त रक्त पडतंय का
हा ना लय पडतंय हो डॉक्टर
अहो तीन चार पॅन्टी बदलल्या मग
हा का बरं मग मी इंजेक्शन देते
इंजेक्शन
हा मग?
अ जावई इंजेक्शन घेऊन टाका एखादं जावायला ना नॉनव्हेज खायची लय इच्छा झाली मच्छी खायला नेलं होतो हॉटेलात येईन तसं यांचं मुळ्यातच उठलंय
अहो
मासे खाल्ल्यापासूनच मुळव्याध उठले.
हा
हा का अहो माशी खायची नसती
हा.
जिबीला लय चोचलंय आमच्या जावायच्या
माशामुळेच झालं ते.
बरं मी इंजेक्शन देते हा.
हा, द्या इंजेक्शन
इंजेक्शन मला इंजेक्शन भीती वाटते
हो घाबरू नका जावई.
हा जावई
तुम्हाला इंजेक्शनाची भीती वाटते मग ऑपरेशन करायचं का
ऑपरेशन
हा?
पंचवीस हजार रुपये खर्च येईल
अरे बापरे
पाहिलं ना जावई त्याच्यापेक्षा आहे ना एक इंजेक्शन घेऊन टाका कळणार नाही
हो.
नको
मग खायचा काय एवढा वडा खायला तर लय लागत आहे
त्याच्या
तुम्ही इंजेक्शन द्या बा आमच्याकडे एवढे पैसे नाही एक तर गरीब माणसं आहे आम्ही.
अ एक तर आम्ही जावई पोशितोय फुकट मध्ये आमच्या काय आहे घर
घर जावई येतो.
मग आता ते इंजेक्शन घेईन ऑपरेशन
जावई
हा घेतील घेतील.
करायला
अ
नाही
हा?
लय झालं तुमचं घ्या मी जावायला दाबून धरू का जावायला दाबून धरू का मी आता
हा हा दाबून धर. अरे ते जावई पळाला अरे हे जावई पळाला धर जावयाला धर अग धर शीतल अ जावई थांबा एक इंजेक्शन घेऊन टाका पटकन अ
जावई! जावई, थांबा.
काय काय खरं नाही भो हे जावई काय एवढं इंजेक्शनला घाबरू राहिले कानू
पहिला पेशंट असा आला माझ्याकडे त्याने मला पळवलं
हा ना हा ना हा, धरा पहिले डॉक्टर हा
जावई बाबा दमू राहिल्या. अय्यो.
तुम्ही त्याला पकडून आणा मी बसते
मुळ्यात उठलं तरी काय पळत
हो डॉक्टर दम लागला का तुम्हाला तू इकून जा
मग.
मुळ्यात उठले तरी काय जावई पळतोय अहो, तिकडून आला.
हा या इकडे आला दर दर अरे अरे ओ जावई थांबा.